माईक घ्या. काय कारवाई केली?
दादा, लोंढे गावामध्ये आम्ही जवळपास 9 ते 10 कारवाई मी स्वतः गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांना.
दारू कसं काय चालू आहे तरी पण? पोलिसांचं लोक ऐकत नाही का? अहो, तुम्ही छटाकभर माणसाला इतका त्रास देता, हे बारवाल्यांना कसं काय तुम्ही सांभाळता? ते काय आपले काय जावई आहे का? असं नका करू.
आणि दादा, मगाशी तक्रारी गेल्या होत्या, त्या तक्रारीचं पत्रही माझ्याकडे आहे दादा. अक्षरशः गोरगरीब लोकांना कारवाया झाल्यात आणि जे मजकूर आहेत, ज्यांचे ओरदंड मोठ्या प्रमाणे त्यांचे हप्ते जाता, त्यांच्या शी फोनवर इनडायरेक्टली बोलता आणि त्यांच्या रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्डिंगची चौकशी व्हावी दादा. आमच्या परिसरात
अरे बाबा, कॉल रेकॉर्डिंग आहे का तुझी?
दादा.
आत्ता वाजव सगळ्यांसमोर, तिची चौकशी लावतो. चौकशीचा जो अहवाल येईल, जो अधिकारी दोषी असेल, पोलीस कॉन्स्टेबल असेल, जो हप्ते घेत असेल, त्याला निलंबन करू आपण. चल, चालू कर.
दादा.
कॉल रेकॉर्डिंग तुझ्याकडे आहे का?
दादा, माझ्या जीवाला धोका आहे. मागे त्या लोकांनी अर्धान लोकांनी मला आश्वासनही दिलं की तुला XYZ हे करू, ते करू दादा.
माझ्याजवळ दे, चल मी चालू करतो. अरे, या गावात मंगेश दादापेक्षा कोणी मोठा दादा आहे का? तू कशाला घाबरतो? मी आहे ना.